त्यांनी एक गाणं केलं, काय ठाण्याचा रिक्षावाला वगैरे जे काय असेल ते, तुम्ही त्याच्या विरोधात गाणं करा, गाण्याला गाण्याने उत्तर द्या. ही कुठची पद्धत आहे आणि ही कुठची कायद्याच्या चौकटीत बसते की तुम्ही एखाद्या माणसाने तुमच्या विरुद्ध गाणं म्हटलं. माझं तर म्हणणं आहे त्यांनी शिंदेविरुद्ध गाणं म्हटलं आणि काय नवीन सांगितलं? सगळं जग त्या शिंदेना गद्दार म्हणतंय. लोकसभा विधानसभा निवडणुकीत भाषणं काढून बघा, उद्धव ठाकरेंच्या प्रत्येक भाषणात गद्दार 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 आहे. लहान पोरापासून मीम करणाऱ्यापासून सगळे गद्दार म्हणतायत. नवीन काय सांगितलं त्यांनी? यामध्ये नवीन काहीच नव्हतं. तेव्हा मला कळत नाही, या लोकांना उत्तर द्यायचं होतं, त्यांनी त्याच्यावर केस करायची, डिफेमेशन करायची, चालली असती कोर्टात. जाऊन स्टुडिओ तोडणं, आणि हे इतके गाढव लोक आहेत की त्या स्टुडिओमध्ये कुणाल कामरा सुद्धा नव्हता, आधी शूटिंग झालेलं होतं हेही यांना माहित नाही. ते रेकॉर्डेड सगळं जे काही कार्यक्रम होता तो त्यांनी टाकला आणि नंतर हे त्या स्टुडिओमध्ये गेले, तो स्टुडिओ तोडला, महापालिकेने ते जे हॉटेल होतं त्यावर कारवाई केली. काय अराजक चाललेलं आहे सगळं. त्यांनी एक गाणं केलं.
बोलना पड़ेगा. यहाँ पे इन्होंने पहले क्या किया, शिवसेना बीजेपी से बाहर आ गई, फिर शिवसेना शिवसेना से बाहर आ गई, एनसीपी एनसीपी से बाहर आ गई. एक वोटर को 9 बटन दे दिए, सब कंफ्यूज हो गए. चालू एक जन ने किया था, वो मुंबई में एक बहुत बढ़िया डिस्ट्रिक्ट है थाने, वहाँ से आते हैं.
तर अशा पद्धतीने कुणाल कामरा याने शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्यामधनं कशी फूट झाली आणि एका एका मतदाराला 9-9 बटन देण्यात आले असं विधान त्याने या ठिकाणी केलं. त्यानंतर त्यांनी एक चारोळी देखील केली आहे, ती चारोळी काय ते देखील पहा.
थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए, मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय. मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए, जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. मंत्रालय से ज्यादा फडणवीस की गोदी में मिल जाए, तीर कमान मिला है इसको बाप मेरा ये चाहे. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय.
तर अशा पद्धतीची ही चारोळी कुणाल कामरा याने त्याच्या शोमध्ये प्रेझेंट केली होती. त्यानंतर त्याने बाप चोरला असं देखील म्हटलेलं आहे. हे शेवटचं त्याचे काही ओळी आहेत त्या देखील पहा.
सोचो ना, मतलब ये पॉलिटिक्स है इनकी. परिवारवाद खत्म करना था, किसी का बाप चुरा लिया. क्या रिप्लाई होगा भाई? मैं मिलूँ कल तेंदुलकर के बेटे को, बोलूँ कि आजा भाई लंच पे मिलते हैं, आधा घंटा तेंदुलकर की तारीफ करूँ और बोलूँ कि देख आज से पर वो मेरा बाप है, तू ढूंढ ले कोई ऑन the way.
Kunal कामराचा उल्लेख अर्बन नक्सल. देवेंद्र फडणवीस विधानसभेत म्हणाले डाव्या विचारसरणीचा कुणाल कामरा. तर मंडळी, अशा पद्धतीनं कुणाल कामरा याने जे विडंबनात्मक काव्य तयार केलेलं होतं त्यावरती ज्येष्ठ पत्रकार निखील वागळे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. निखील वागळे काय म्हणालेले आहेत, कुणाल कामराचं काव्य काय आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमधनं पाहिलं आहे. यामध्ये निखील वागळे यांनी जे सांगितलं ते अतिशय महत्त्वाचं होतं. तुम्ही त्याला उत्तर ज्या पद्धतीनं देताय ती पद्धत कदाचित चुकीची आहे. त्याचा स्टुडिओची तोडफोड करणं किंवा त्याच्या स्टुडिओमध्ये जाऊन धिंगाणा करणं हे काही योग्य नाही, अशा शब्दात त्यांनी नाराजी व्यक्त केली. त्याचबरोबर त्याने काव्य केलं, तुम्हीही एखादं काव्य करा आणि त्याला प्रत्युत्तर द्या, असा देखील खोचक टोला यावेळेस निखील वागळे यांनी लगावलेला आहे. तर मंडळी, निखील वागळे यांनी कुणाल कामरा यांनी केलेल्या त्या काव्यावरती एका मुलाखतीदरम्यान हे भाष्य केलेलं होतं. या संपूर्ण प्रकरणानंतर कुणाल कामरा याला विविध पद्धतीनं फोन्स केले गेले, त्याला धमक्या देण्यात आल्या आणि तो सध्या तामिळनाडूमध्ये असल्याचं त्यावरनं समजत होतं, लक्षात घेता येण्यासारखं होतं. त्यानंतर तुला फिरू देणार नाहीत, मुंबईत तुला फिरू देणार नाहीत, अशा आशयाच्या धमक्या या कुणाल कामरा याला देण्यात आल्या आणि यावरती निखील वागळे यांनी एक महत्त्वाचं भाष्य एका मुलाखतीच्या दरम्यान केल्याचं आपण पाहिलेलं आहे. मंडळी, या संपूर्ण प्रकरणावरती तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया काय आहे, कमेंटमध्ये अवश्य व्यक्त करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.